वाटतात.
मोहरी सोडा आणि जो मिक्स मसाला केला होता बेसनाचे तो सोडून द्या आणि 5 ते 10 मिनिटं
तू काहीतरी बनली पाहिजे, बनशील ना तू?
कूट टाका. एवढे छान पद्धतीने भेंडी होतील मुलं.
स्वराने हॉस्टेल संबंधित काही असे खुलासे केले की ते तुम्हाला पण ऐकावसे वाटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळणार आहे. तर स्वरा, किती दिवसानंतर घरचं जेवण?
2 महिन्यानंतर.
समजो भात घेतो हा. आणि आज सर्व काही मी तिच्या आवडीचं केलं होतं. डाळ पालक खायची होती, डाळ पालक केला. नंतर तिला मी पिझ्झा आणून दिला, तिने पिझ्झा खाल्ला. आणि आज भरपूर असे कपडे वगैरे तिचे मी वॉश करून ठेवले आणि नंतर पॅकिंग केली जाण्याची. तर स्वरा कधी जाणार आहे?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर तुम्हाला हा प्रश्न आहे ना, स्वरा कोणत्या हॉस्टेलमध्ये आहे, कुठं आहे, किती दिवसाची आहे साठी आहे, किती दिवसाची नाही, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर कोणी म्हणणार काय बहीण भावाचं असं बॉन्डिंग आहे, कसं आहे, आपण जसं मुलांना संस्कार देतो ना ते मुलांना लागू होतात. भरपूर म्हणजे असे काही केलं ना तरी माझ्या या दोन मुलात कोणीच फूट पाडू शकणार नाही, कारण त्यांचं प्रेमच एवढं आहे ना की खूप. तर स्वरा आल्यामुळे काय झालेलं आहे की स्वराज आज नाटकं करतो शाळेत जाण्यासाठी. आम्ही गेलो तर तो रडत होता आणि टीचर आल्या नव्हत्या, त्याच्यामुळे स्वराला मी तिथं थांबवलं. म्हटलं टीचर येईपर्यंत तू थांब याच्याजवळ आणि नंतर मग मी तुला घरी घेऊन जाते. आता बघते बाबा, आता तर प्रॉब्लेमच आहे. 8 दिवस जर स्वरा राहिली तर 8 दिवस स्वराज त्रासच देणार आहे शाळेत जाण्यासाठी. आता आलेले आहे सोडण्यासाठी, तुम्ही बघू शकता. लय सुट्ट्या झाल्या आता, शांततेनं चांगलं चालवा दुकान जरा. गावाले जाणं, घराच्या वास्तूले जाणं. बघा रस्ता.
हो, काल रात्री चालती.
म्हणून तर घरी आला ना तो शाळेत. दीदी आली ना, दीदी आली ना. तर स्वराला ज्या टीचर होत्या ना त्या टीचर बाहेर आल्या होत्या. आम्ही स्वराजला सोडायला गेलो होतो. तर मग त्या टीचर स्वराला विचारत होते, तू कशी आहे कशी नाही, कारण स्वरा ज्या स्कूलमध्ये होती, ज्या क्लासमध्ये होती ना त्याच क्लासमध्ये स्वराज पण आहे आणि त्याच टीचर स्वराजला आहेत. तर फायनली आता स्वराजला सोडून आली आणि गणेशजीलासुद्धा मी त्यांच्या शॉपवर सोडून आली.
सगळ्यात पहिले आम्ही हा ब्लॉग तुम्ही बघलाच असणार आहे की आम्ही स्वराला सर्व ड्रेस वेअर करून बघितले आणि नंतर मी ते फिटिंगला टाकले, जेणेकरून कसं जाण्याची वेळ लवकर येत आहे. म्हणजे माझे तर कामातच दिवस गेला काल संपूर्ण. तिची पूर्ण बॅग मी काढली, त्याच्यानंतर वॉश करून घेतली, कारण तिनं वॉश करायला सर्व आणलं. तिला ना गळाठा जर स्मेल येत असेल ते अजिबात आवडत नाही. तिने सर्व संपूर्ण बॅग मी काढली आणि जे मी तिला ड्रायफ्रूटची पावडर वगैरे दिली होती ना, सर्व तिने ते फिनिश करून आणलं होतं. नंतर मला तिने बुक्स दाखवले आणि बुक्स एवढे हेवी आहे ना बाबा की खूप. तिचं इंग्लिश मीडियम आहे आणि मला त्या बुकमधलं काही समज नाही. एक डेली रुटीनची डायरी केलेली आहे तिने, त्याच्यात मी तिला सर्व सांगितलं होतं. तर आता मी तुम्हाला शेअर करते तिच्या हॉस्टेलचा डेली रुटीन. त्यांचं असं आहे की 5 वाजता त्यांना उठावं लागते आणि स्वराला मी सर्व विचारलं तर तिने मला सांगितलं की 5 वाजता आम्ही उठतो, नंतर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही योगा वगैरे करतो. योगा झाला की लगेच आम्ही ब्रश करतो. ब्रश केल्यानंतर लगेच तिथं वॉशरूम बाथरूम आहे तर तिथं आम्ही आंघोळ करतो. थंड आणि गरम दोन्ही प्रकारचे पाणी.
आजपर्यंत पप्पानं काम नाही केलं.
आवडीने खातील. भेंडी चिरून घ्या, बेसन टाका, मॅगी मसाला टाका, धनिया पावडर, मीठ, हळद, तिखट.
पप्पा आता पोहे करतात, लोक इथे पेशंटपर्यंत जाऊन वाटतात, चहा वाटतात.
त्याच्यानंतर थोडं मोहरी सोडा आणि जो मिक्स मसाला केला होता बेसनाचा तो सोडून द्या आणि 5 ते 10 मिनिटं वेट करा.
म्हटलं तू काहीतरी बनली पाहिजे, बनशील ना तू?
मीठ टाका आणि शेंगदाण्याचं कूट टाका. एवढं छान पद्धतीने भेंडी होते, मुलं आवडीने खातील.
बनशील ना काहीतरी?
तर इथं स्वराचा.
तर स्वरा या गोष्टीमुळे इमोशनल झाली होती की बाबा माझ्या मम्माने माझ्यासाठी कपडे धुतले लोकांच्या इथं, लोकांच्या इथं धुणी भांडी केली, लोकांच्या इथं स्वयंपाक केला आणि आताही माझी मम्मा इन्फ्लुएन्सर आहे. ती बोलली, मम्मा तुला एवढ्या छान छान कंपनीचे म्हणजे प्रॉडक्टचं प्रमोशन करते तू, एवढं अमेझॉनचं, फ्लिपकार्टचं, मिशोचं, तर हे काम करायची तुला गरज नाही, त्याच्यापेक्षा तू सोशल मीडियावर ध्यान दे, हे काम करू नको मम्मा, अशी ती मला सांगत होती. मग मी तिला बोलली, काम ते काम असते स्वरा, आणि येईल त्या परिस्थितीत काम करण्याची सवय असली पाहिजे, नाहीतर मग ते जीवनच काय कामाचं. तर त्याच्यानंतर मी तिला थोडंसं समजावलं आणि समजावल्यानंतर मी काय केलं, कपडे म्हणजे भांडी वगैरे घासून घेतले, कारण रडण्या पडण्यातच आमचा अर्धा पाऊण तास गेला. त्याच्यानंतर मग मी भांडे वगैरे वॉश केले आणि इथं आलेली आहे फायनली कपडे वॉश करायला. तिचे 4 ते 5 म्हणजे 4 ड्रेस तिच्या स्कूलचे होते, त्याच्यानंतर भरपूर असे कपडे होते.
आता आम्ही चाललेलो आहोत स्वराजला आणायला. मला तर खूप एक्साइटमेंट झालेली आहे, कारण की आता
तुझ्या शाळेचे कपडे धुईपर्यंत
मम्मी म्हणते आहे की माझ्या शाळेचे कपडे धुवायलाच किती वेळ झाला आहे, कारण की माझ्या शाळेचे कपडे खूप आहेत आणि तसे पण कपडे खूप.
तर आता इथं ना उशीर होत होता म्हणून मी स्वराजला आणायला शाळेत गेली. तर तिने सांगितलं, आम्ही सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केला की आम्ही लगेच ना एक ग्लास दूध पितो आणि नाश्ता करतो. नाश्ता केल्यानंतर आम्ही मग थोडंसं अभ्यास वगैरे करायचा आहे ते करतो. 10 ते 3 त्यांची शाळा असते. मध्ये 12:30 वाजता म्हणे ब्रेक असते जेवणाचा. मग 12:30 वाजता जेवण केलं की लगेच पुन्हा त्यांची शाळा चालू होते 3 वाजेपर्यंत.
मग 3 वाजता शाळा त्यांची सुटली की लगेच त्यांना अर्धा तास फ्रेश वगैरे व्हा, म्हणजे 3:30पर्यंत. मग लगेच 4 वाजता त्यांना स्नॅक वगैरे मिळतो, बरोबर. स्नॅक वगैरे मिळाला की लगेच मग थोडा वेळ कोचिंग वगैरे असते त्यांची, बहुतेक 4 ते 6 असं काहीतरी कोचिंग सांगितली तिने. आणि 6 वाजता मग ते गेले की थोडंसं फ्रेश वगैरे व्हा आणि 6:30ला त्यांना जेवण मिळतं. जेवण वगैरे केलं की मग थोड्या वेळ त्यांना खेळायला लावतात, काही पण खेळा, चेस खेळा, दोरी खेळा, जे काही असेल ते खेळा. तर इथं फायनली स्वरा गेलेली आहे स्वराजला आणायला शाळेमध्ये आणि तिने शाळेतून आणलेलं आहे. मग 7:30पर्यंत त्यांना खेळू देतात, काही पण करू देतात, कारण मुलांना खेळणे पण आवश्यक आहे. आणि खेळणं झाल्यानंतर लगेच मग म्हणजे त्यांना 8 वाजता दूध देतात आणि एक फ्रूट देतात, म्हणजे केळी किंवा मग बनाना चिप्स किंवा मग ॲपल किंवा डाळिंब असं किंवा पपई, असे तिने भरपूर मला फ्रूटचे नावं सांगितलं, ते मिळते, बरोबर. आणि काही लोक म्हणत होते काल की बाबा म्हणजे तुमच्या घरात तिला वातावरण योग्य नव्हतं म्हणून ती हेल्दी झाली नाही असं तसं. तर मला त्यांना सांगायचं आहे की कसं आहे, घरी स्वराला सर्व खाण्याचं होतं, तूप पण मी तिला देत होती पण ती घरी खात नव्हती. परंतु तिने काल सांगितलं की तिथं ना मम्मी तुपाच्याच पोळ्या असतात आणि वरून ते पतंजली तूप, बहुतेक पतंजली ती सांगत होती की पतंजलीच्याच बॉटल असतात आणि पतंजलीचंच ते तूप वगैरे देतात आणि भरपूर असं म्हणजे पोळीला तूप लावून देतात, डाळ भातावर तूप देतात आणि कंपल्सरी 3 पोळ्या आणि वाटीभर डाळ भात हा कंपल्सरी खावाच लागतो. मग तुम्ही सांगा, सकाळी त्यांना वेळेवर नाश्ता मिळतो, वेळेवर जेवण मिळतं, दुपारी त्यांना स्नॅक मिळतं आणि संध्याकाळी जेवण आणि रात्री दूध. त्याच्यामुळे तिचं जे डेली रुटीन जेवणाचं आहे ना ते व्यवस्थित झालं एक. त्याच्यानंतर काय झालं होतं की ती ना इथं असताना टीव्हीकडे मोबाईलकडे जास्त आकर्षित झाली होती, त्याच्यामुळे ती जेवताना पण लक्षच देत नव्हती की आपण काय करत आहो काय नाही, काय करत आहो काय नाही. पण तिथं ते म्हणतो ना की आपण जसं लवकर उठतो ना तसं आपले सर्व कामं पटपट होतात आणि ते आपल्या शरीराला मानतं पण. तर तसंच स्वरासोबत झालेलं आहे. बाकी ज्यांना नावं ठेवायचे ते ठेवू शकतात. तर फायनली मी ना आता स्वराजला शाळेतून घेतलेला आहे. आता घरी गेल्यावर स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर स्वराला म्हटलं सांग तुला काय खायचं आहे, तर ती बोलली डाळ पालक. तर म्हटलं चला आपण पालक वगैरे घेऊया. मग पालक, टोमॅटो जे काही मला भाजीपाला घ्यायचा होता तो मी इथून घेतलेला आहे. स्वराने अजून एक सांगितलं होतं की मला वांग्याचं भरीत खायचं आहे. तर मी इथं वांगे बघितले पण इथं ना वांगे काही व्यवस्थित मला दिसले नाही. मग मी तिला सांगितलं उद्या आपण बाजारात जाऊया तिकडं आणि पटकन आपण म्हणजे वांग्याचं भरीत वगैरे करूया, कारण इतक्या दिवसानंतर आलेली आहे, त्याच्यामुळे तिच्या आवडीचं करणं योग्य आहे. आणि हा माझा स्वराज बघा कसा टोमॅटो तिथले घेतो आणि बॅगमध्ये टाकत होता. नंतर मी जाता जाता सर्व बॅगेतले टोमॅटो त्यांचे त्यांना देऊन दिले. बघा बघा कसे टाकतो अजून.
तर फायनली आता इथं भाजी वगैरे घेतलेली आहे आणि मी निघालेली आहे घरच्या रस्त्याकडे. तर गाडीच नव्हती चालू होत आणि फायनली मग गाडी चालू झाली. मग स्वरा मॅडम बोलल्या की मम्मा मला चॉकलेट पाहिजे. मग मी त्यांना पैसे दिले आणि दोघांनी एक एक डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेलं आहे. एक चॉकलेट स्वराने घेतलं, एक चॉकलेट स्वराजला दिलं. आणि मला वाईटही वाटत होतं की बाबा स्वरा आली पण नाही तर जाण्याची आपल्याला तयारी करावं लागत आहे. परंतु कसं आहे की सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर तिचे कपडे वॉश करून प्रेस करून ठेवण्यात आले पाहिजे. त्याच्यानंतर मी घरी आली आणि घरी आल्यानंतर माझा गॅस कट्टा वगैरे साफ करायचा राहिला होता, कारण तिने हॉस्टेलमधून एवढे कपडे आणले होते ना, म्हणजे त्या कपडे आता कसं पावसाळ्यामुळे ते आमसर असा वेगळ्याच कपड्यांचा सेंट येतो, तर त्याच्यामुळे ते कपडे वगैरे वॉश करण्यातच भरपूर उशीर झाला. कपडे धुण्यासाठी उशीर झाला आणि मग स्वराजच्या घरी आणण्याचा उशीर झाला आणि मग त्याला आणल्यानंतर हिचा गॅस कट्टा वगैरे साफ करून घेतला आणि नंतर मग मला करायचा होता स्वयंपाक. नंतर मी केलेला आहे स्वयंपाक आणि मी गेली कपडे वाळू घालायला.
माझी आंघोळ झाली. आता स्वराजला मी माझ्याकडे ते सगळं त्याचं कंपोस्ट वगैरे हे केलेलं आहे आणि आता मी कंपोस्ट बंद करतोय आणि आम्ही चाललो वरती मम्मासोबत. चल पटकन, चल चल चल, राहू दे, चल पहिले भक्ती.
तर तुम्ही इथं बघू शकता की तिच्या शाळेचे ड्रेसेस किती आहेत. हे सर्व तिच्या शाळेचे ड्रेसेस आहे. स्पोर्ट ड्रेस वेगळा, स्कूलचा ड्रेस वेगळा, त्याच्यानंतर अजून एक व्हाईट कलरचा आहे आणि व्हाईट मेडी आणि पिंक कलरचा म्हणजे वरचं टी शर्ट आहे. तर आता ती जाणार कधी आहे, तर ती जाणार आहे रक्षाबंधननंतर दुसऱ्या किंवा म्हणजे 23 तारखेला तिला पाठवायचं आहे. परंतु कसं आहे की तिचं असं म्हणणं आहे की मम्मा मला एवढ्या लवकर जायचं नाही, ॲटलिस्ट 2-3 दिवस तरी मला ठेवून घे. तर 2-3 दिवस तर नाही, पण 2 ते 3 2 दिवस मी तिला एक्स्ट्रा ठेवून घेते, कारण मग जाण्यात येण्यात पण आमचे 2 दिवस जाणार आहे. तर मग जाण्याचा दिवस पण पकडला जातो. मांडी घाल. किती दिवसानंतर घरचं जेवण?
2 महिन्यानंतर.
समजो भात घेतो हा. बघा आजीचं डोकं वगैरे वॉश करून दिलं मी चांगलं चकचक माझ्या हातानं. बापा तिले बघा आनंद होणार आहे घरच्या जेवणाचा.
स्वरा तेले बरोबर. तर खूप खूप काही दिवसांनी स्वराचा आणि माझा जेवणाचा योग सोबत आलेला आहे. स्वरा पण जेवण करत आहे, मी पण जेवण करत आहे आणि स्वराज पण करत आहे. आणि तिले ना तिचे ड्रेस कोणतेच येत नाही आहे, त्याच्यामुळे तिने माझा ड्रेस वगैरे वेअर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता वेळ येते गणेशजीच्या जेवणाची. तर मग मी त्यांना फोन करून आधी सांगितलं होतं की आज ना कपडे भरपूर वॉश करायचे आहे, त्याच्यामुळे मला टिफिन द्यायला उशीर होणार आहे. तर ते बोलले it's okay, पहिले स्वराचे सर्व आटपून घ्या आणि नंतरच मला टिफिन आणून दे. तर आज मी इथं केली होती बटाट्याची भाजी, डाळ भात आणि पोळ्या. तर मग मी इथं टिफिन वगैरे भरत होती. तर मी स्वराला सांगितलं पटकन आटोप, आपण पप्पाच्या शॉपमध्ये टिफिन वगैरे द्यायला जाऊया. तर फायनली आता इथं सर्व आटोपलेलं आहे आणि आम्ही दोघी पण निघालेलो आहोत इथे म्हणजे गणेशजीचा टिफिन द्यायला. तर आता मी इथं गाडी वगैरे पलटून घेतलेली आहे आणि मी जात आहे. तर कसं आहे मुलांच्या आणि तिथं कसं वेळेवर झोपणं राहते, स्वराची वेळेवर झोप होते आणि इथं कशी ती मोबाईल TV जास्त बघत होती, त्याच्यामुळे झोपत नव्हती. आणि मला ना ते जास्त कल्ला करणं मुलांना किंवा ओरडणं ते आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी तिला म्हणत होती जाऊ द्या पाहू द्या, कारण आपण जर मुलांना जास्त बोललो ना मग ते आपल्याच गैरसमज करतात, त्याच्यामुळे चला जाऊ द्या. पण तिने सांगितलं की सर्व छान आहे मम्मा, जेवणाला खूप छान देतात, केअर खूप घेतात, दूध पिलो नाही तर प्रेमाने सांगतात पिऊन घ्या पिऊन घ्या, गोष्टी सांगतात, स्टोरी सांगतात. वार्डन दिदी पण खूप छान आहे आणि तिथं त्या लेडीज आहेत कपडे वॉश वगैरे म्हणजे या मुलींच्या कपडे वगैरे वॉश करायला लेडीज आहेत, स्वयंपाकाला पण लेडीज आहे. तर त्या लेडीजसुद्धा खूप छान पद्धतीने बोलतात आणि वेण्या घालून द्यायला पण लेडीज आहेत की त्या म्हणजे अशा 8-9 वाजता म्हणजे रूमच्या बाहेर येऊन बसतात मम्मा आणि सर्वांच्या आंघोळा झाल्या की ते आम्हाला पटापट वेण्या वगैरे घालून देतात. तर अशा पद्धतीने तिचं हॉस्टेल आहे आणि खूप छान हॉस्टेल आहे. तर तुम्ही सर्वजण मला विचारत आहे की ताई हॉस्टेल कुठं आहे, हॉस्टेल कुठं आहे. तर माझं काही पर्सनल रिझन आहे किंवा कारणं आहे, त्याच्यामुळे मी त्या हॉस्टेलचं नाव डिक्लेअर करत नाही, मला ते आवडत नाही. कारण की काही लोक वाटच बघत आहे की माझं वाटोळं कसं व्हावं, बरोबर. त्याच्यामुळे पण मला माझ्या स्वामींवर विश्वास आहे की मी कधी कोणाचं वाईट केलं नाही. समोरचा व्यक्ती माझं कितीही वाईट करू द्या, मी त्याचं वाईट चितत नाही, मी त्याचं वाईट करत नाही. मला जे करायचं आहे मी ती करते, एकच वेळा बोलते, एकच वेळा करते आणि मी शांत बसून जाते. कारण समोरच्या व्यक्तीला वेळोवेळी उत्तर देणे किंवा त्या व्यक्तीविषयी व्हिडिओ बनवणे किंवा बोलणे म्हणजे आपण त्या व्यक्तीला किती इम्पॉर्टन्स देत आहोत हे सिद्ध होते. आणि माझ्या आयुष्यात महत्त्वाचे फक्त माझे दोन लेकरं आणि माझा नवरा आणि माझा संसार आहे. कारण माझे जे कोणते व्हिडिओ आहेत ते डेली रुटीनचे आहेत. डेली रुटीनमध्ये म्हणजे माझ्या घरी जे काही होते सुख दुःख मी माझ्या यूट्यूब फॅमिलीशी सर्व काही शेअर करत असते. तर आम्ही शॉपवर गेलो, गणेशजीला टिफिन दिला, जेवण वगैरे झालं आम्ही फायनली निघालो. मग स्वराची एक इच्छा होती पिझ्झा खायची, तर म्हटलं चला पटापट तिला कॅफेवर नेऊ द्या. मग आम्ही इथं कॅफेवर गेलेलो आहोत आणि तिला म्हटलं अजून काही तुला खायचं असेल तर ते पण सांग, आपण ते पण घेऊया. पण ती बोलली नाही मम्मा फक्त पिझ्झाच पाहिजे. तर फायनली आम्ही पिझ्झा घेऊन घरी आलो.
अरे अशी जीवाची मला.
भला चांगला दिला.
पंखा कोणी लावला? 773. तू आहे का? हा कधी घेतला आता?
एकच होतं ते
मग स्वराने पिझ्झा पार्टी मस्तपैकी केली ती माझे भाचे स्वरा आणि स्वराजने, आणि त्यांची पिझ्झा पार्टी चालू होती. मग तोपर्यंत माझे ना भांडी वगैरे राहिले होते, कारण गणेशजीला मी टिफिन द्यायला गेली होती. तर मग मी आता भांडी वगैरे घासून घेतली, स्वराजच्या स्कूलची बॅग वगैरे होती, टिफिन बॅग, ते घासून घेतली आणि मग टेरेसवरचे सर्व कापडे मी आणून ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता हिचा गोंधळ किती मोठा झाला होता. आणि त्याच्यानंतर सर्व कपडे व्यवस्थितरित्या घडी करून ठेवले आणि आता उद्या हे मी प्रेस करून ठेवणार आहे. म्हणजे आली नाही तर जाण्याची तयारी मला सुरू करावी लागली, कारण तिच्यासोबत ड्रायफ्रूटच्या पावडर वगैरे द्यायचं आहेत. आणि हो, मी ना तिला ड्रायफ्रूटच्या पावडर पण दिल्या होत्या, तर त्याच्यामुळे पण होऊ शकते तिचं वजन गेन झालेलं आहे, कारण कोणतीच आई आपल्या मुलांना कमी खाणं पिणं देत नसते. आणि तुम्ही पण बघितलं, इथं असताना पण तिला जे आवडते तेच मी तिला खायला प्यायला देत होती. परंतु हॉस्टेलमध्ये कसं आहे की भाजी पोळी आणि जे पौष्टिक आहे तेच देतात. याच्यामुळे मुलांना हॉस्टेलमध्ये टाकण्याचा हा फायदा होतो की त्यांना जेवणाची आवड निर्माण होते. त्याच्यानंतर म्हणजे मोबाईलचा नाद सुटतो, टीव्हीचा नाद सुटतो. तर गणेशजी कामावरून आले आणि त्यांनी आजची कमाई मला दिलेली आहे आणि डेअरी मिल्क चॉकलेट मुलांसाठी आणलं. हॅलो फ्रेंड्स, तर असा गेला आजचा दिवस. आजचा दिवस म्हणजे स्वराची जे कपडे वॉश करायला आणले ते कपडे वॉश केले, अर्धे वॉश केले, अर्धे राहू दिले. आता यांना म्हटलं उद्या लवकर या आणि तिच्या शाळेचे ड्रेस, 4 ड्रेस आहेत, प्रेस वगैरे करून ठेवा म्हटलं. आणि आत्ता सर्व आटोपलेलं आहे. तिचे टिफिन, जे तिने टिफिन आणलेले आहे तिकडून ते टिफिन, हे भांडे वगैरे घासून ठेवलेले आहे. आत्ता आमचं जेवण आटोपलेलं आहे. हे बघा, स्वरा तर झोपली पण बिचारी, दूध वगैरे घेतलं तिनं, झोपली शांत. स्वराज पण झोपलेला आहे. गणेशजी पुढे खात आहे. आणि हे बघा, हे एवढे कपडे, तिचं ब्लँकेट, हे ड्रेसेस वगैरे तिचे सर्व धुवून ठेवलेले आहेत. तर जाण्याची घाई नाही आहे, पण कसं आहे, तुम्ही सर्वजण विचारत आहे की तिला सुट्टी किती दिवसाची आहे, तर तिला सुट्टी 8 दिवसाची आहे. पण मी तिला थोडंसं लेट म्हणजे 2 दिवस ठेवणार आहे आणि नंतर नेऊन देणार आहे. परंतु तिथले रूल्स खूप स्ट्रिक्ट आहेत, तर त्यांनी आधीच सांगितलेलं आहे तर जर तुम्ही लेट आणाल तर पर डे 100 रुपये चार्ज लागणार. परंतु तिला राहायचं आहे 2 दिवस शिल्लक, म्हणून म्हटलं जाऊ द्या, मुलासमोर 200-300ला काही व्हॅल्यू देता येत नाही. तर आज मी तिचे शाळेचे ड्रेस वगैरे वॉश करून याच्यात ठेवून दिलेले आहे. उद्या त्याला प्रेस वगैरे करते, कारण बाहेर जर ठेवले तर स्वराज इकडे तिकडे फेकून देतो.
वर काही कपडे आहे का पाणी येऊन राहिलं.
काही तर नाही आहे, मगाच आणलं मी सगळं खाली.
तर असा होता आजचा ब्लॉग. तर चला, मी आता झोपते. अजून तुमचे कोणते प्रश्न असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.